माहूर येथील होत असलेल्या नगरपंचायत निवडणुकांना आता चांगलाच जोर चाललेला आहे. 30 डिसेंबर रोजी काँग्रेस पक्षश्रेष्ठींची एक बैठक कपिलेश्वर धर्मशाळा येथे घेण्यात आली. यावेळी काँग्रेसचे विद्यमान अनेक नगरसेवकांसह संभावित उमेदवारांनी आपली हजेरी लावली. या अनुषंगाने विदर्भ न्यूजने वीरेंद्र गाडीवाले यांच्याशी खुला संवाद साधला. वीरेंद्र गाडीवाले यांच्याकडे पालकमंत्री अशोक चव्हाण यांनी माहूर नगरपंचायतींच्या निवडणुकांची जबाबदारी सोपवलेली आहे. त्या अनुषंगाने वीरेंद्र गाडीवाले 3 डिसेंबर रोजी माहूर येथे दाखल झाले होते.
भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व शिवसेना असे चार प्रबळ गट या माहूर येथील निवडणुकांमध्ये पूर्ण ताकदीनिशी उतरलेले आहेत. येत्या 21 तारखेला होणाऱ्या निवडणुकांमध्ये 22 तारखेला निश्चितपणे हे माहीत पडणार आहे की कुणाचं पाठबळ कुणाला कशा प्रकारे लाभलेलं आहे. 21 तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकांच्या अनुषंगाने काँग्रेसने आज मुलाखतींचे सत्र आरंभले होते. या ठिकाणी नेमकी काँग्रेस किती जागांवरती लढत देणार आहे हे आपण श्री गाडीवाले यांना विचारणार आहोत. मराठी सर, काँग्रेसची सध्याची भूमिका काय आहे?
आज माननीय अशोकरावजी चव्हाण यांच्या आदेशान्वये वामनरावजी राजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही माहूरची निवडणूक इथं लढवत आहोत. तर काँग्रेस पक्षासाठी जे अर्ज मागवण्यात आले होते उमेदवारीसाठी, त्यात जे जे उमेदवारांची मागणी केलेली आहे, प्रत्येक वार्डात दोन दोन चार दोन चार उमेदवार आहेतच. 17चे 17 वार्डला आज इथं उमेदवार जे मागणी केलेले उमेदवार आहेत ते हजर होते. त्यांनी सगळं त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांचं एक तयारी त्यांची काय आहे याचं एक सविस्तर त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. आणि आज झालेल्या चर्चेचा अहवाल माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि अमरनाथजी राजूरकर साहेब यांच्याकडे आम्ही सुपूर्द करणार आहेत. एकंदरीत पूर्ण जिल्ह्यातच आणि माहूरमध्ये काँग्रेसची परिस्थिती पोषक असं वातावरण आहे. म्हणून माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब जे ठरवतील त्याप्रमाणे पुढे आम्ही निवडणूक लढू. त्या
सर, एक प्रश्न आणखी माझा असा आहे की काँग्रेसचा बालेकिल्ला हा माहूर असताना सुद्धा जे जुनी मंडळी आहे ती थोडीशी नाराज वाटते.
नाही, जेव्हा पक्ष मोठा असतो तेव्हा असे दोन गट किंवा नाराजगी अशा गोष्टी होत असतात. परंतु निवडणुकीच्या दरम्यान माननीय अशोकरावजी चव्हाण हे एकच नेते आहेत आणि त्यांना मानणारा मोठा वर्ग पूर्ण जिल्ह्यात आहेत. म्हणून त्या अशा काही प्रभाव इथं दिसणार नाही आहे, दिसणार नाही तसं.
दिसणार एकदा आपल्याकडून जे कुठल्या प्रकारचं पाठबळ असतं किंवा काही असतं हे सर्वसामान्य जे आपले उमेदवार असतात त्यांच्यापर्यंत पोहोचते की नाही पोहोचत?
माननीय अशोकरावजी चव्हाण नेहमीच सर्व उमेदवारांच्या पाठीशी असतातच.
नाही, मला असं म्हणायचं आहे की आम्ही आता जो साधारणतः आमचे 4 वॉर्ड राहिलेले आहे, सुमारे 13 वॉर्डचा आम्ही दौरा केलेला आहे. गेल्या 4 दिवसापासून हा अखंड दौरा आम्ही आरंभिलेला आहे. या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणात आम्हाला उमेदवारांमधून नाराजीचे सूर दिसलेले आहे.
उमेदवाराकडून नाराजी सुरू राहतच कसं?
नाही, उमेदवारांकडून नाराजीचे सूर दिसतात.
हो. नाही, अजून उमेदवारीच फायनल झालेली नाही.
नाही, संभावित उमेदवारांकडून
संभावित कशाची नाराजगी आहे?
की आम्हाला जे पाठबळ पक्षाकडनं मिळायला पाहिजे ते पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही.
निवडणुकीच्या काळात की नेहमी?
निवडणुकीच्या काळात.
नाही, पण निवडणूक अजून सुरू झाली नाही तर पाठबळाचा विषय कुठे येईल? निवडणूक अजून सुरूच झाली नाही ना, पाठबळाचा विषय कुठे येईल?
मागील झालेल्या निवडणुकींचं त्यांनी मुख्यत्वे करून त्याच्यामध्ये अवलोकन दाखवलं जातं.
नाही, मागील दोन्ही निवडणुकीमध्ये मी इथंच होतो. पूर्ण शक्तीनिशी आम्ही निवडणूक लढलेली आहे. त्यात पाठबळाला कोणा कमी कोणाला जास्त असं काही विषय नव्हता.
एकंदरीत 17च्या 17ही वार्डामध्ये आपण काँग्रेस यावर्षी या निवडणुकीला उमेदवार देणार आहात.
तशी स्थानिक लोकांची मागणी आहे, परंतु याबाबत निर्णय पक्ष पातळीवर पक्षश्रेष्ठी घेते.
यावेळी माहूर येथील माजी नगराध्यक्ष प्राचार्य राजेंद्र केशवे यांनी सुद्धा विदर्भ न्यूज सोबत बोलताना आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
माननीय पालकमंत्री आमचे आधारस्तंभ अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होणारी निवडणूक होणार आहे आणि त्यामुळं ॲक्च्युअली हा माहूरगड जो आहे आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबांना मानणारा गड आहे आणि अशोकरावजी चव्हाण साहेबांनी सुद्धा शंकररावजी चव्हाण साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणच्या विकासाला प्राधान्य दिलं आणि आम्ही जे कार्यकर्ते आहोत चव्हाण परिवारांनी विकासाला प्राधान्य दिलं म्हणून माहूरगडातील कार्यकर्ते चव्हाण परिवाराशी एकनिष्ठ आहे आणि त्यामुळं माहूरची जनतासुद्धा विकासाला प्राधान्य देणारी आहे. त्यामुळं या ठिकाणी जी होणारी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होणार आहे आणि विकास हा केवळ आणि केवळ चव्हाण साहेब करू शकतात हे इथल्या जनतेला माहीत आहे.
17ही जागेवर काँग्रेस आपले उमेदवार देणार असल्याचे प्राचार्य राजेंद्र केशवे यांनी सांगितले. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.